दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सर्वत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जोरदार तयारी सुरू आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत असतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने अनेक मंडळे भाजपाचे दिनकरअण्णा पाटील यांच्याकडे स्वतःहून उत्सवासाठी हातभार लागावा म्हणून जात असतात. तसेच दिनकर धर्माजी पाटील व अमोल दिनकर पाटील तन मन धनाने Nashik जिल्हाभरातून आलेल्या सर्वच मंडळांना आर्थिक मदत करतात. शिवजन्म उत्सव असो किंवा भीमजन्म उत्सव असो, सर्वच महापुरुषांच्या उत्सवासाठी ते स्वतःहून नेहमी अग्रेसर असतात आणि नेहमी मदत देखील करतात. शिवाजी मित्र मंडळाच्या माध्यमातून 1975 पासून दिनकर धर्माजी पाटील हे सर्व महापुरुषांच्या जयंती साजरी करतात. याच पार्श्वभूमीवर ते अनेक मंडळांना हातभार देखील लावतात. यावेळी दिनकर धर्माजी पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केलंय.
शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती नुसती देशातच नव्हे तर भारत भरत नव्हे तर जगभर अनेक राज्या देशांमध्ये ज्या युगपुरुषानं या देशाला घटना दिली, सर्व जाती धर्माच्या बंधू भगिनींना न्याय देण्याचं काम केलं. चंद्र सूर्य असेपर्यंत शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं नाव राहणार आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी या देशातील प्रत्येक भगिनीला शिक्षणाचा न्याय दिला आणि बाबासाहेबांनी घटना दिली. त्या आधारावर आज आपण लोकशाही मार्गाने सर्वांना बोलण्याचा अधिकार, आपलं मत मांडण्याचा अधिकार, प्रत्येकाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं आणि त्या महापुरुषांची जयंती 14 एप्रिलला मोठ्या थाटामाटात आपण करत असतो. मी 1975 पासून शिवाजी मित्रमंडळ स्थापन करून त्या माध्यमातून सर्वच महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजरा करण्याचं काम करत आलेलो आहे. दर 15 एप्रिलला या महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपण कुस्त्यांचा सुद्धा कार्यक्रम करतो. शिवजन्म उत्सव असेल, भीमजन्म उत्सव असेल, आमच्याकडून पूर्ण फुलाची पाकळी आम्ही मदत करत असतो. आणि तुम्ही सुद्धा कार्यकर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम पुढे नेण्याचं काम तुम्ही करत आहात. काही असं छोटी मोठी जयंती साजरी करून बाबांचे विचार पुढे नेण्याचं तुम्ही काम करता आणि हे काम आपल्याला युगानुयुग चालू ठेवायचं आहे की ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी आपल्याला जो आज न्याय मिळतो, आपण जे आज माणूस म्हणून जगतोय तर ते या महापुरुषांमुळे जगतोय. म्हणून आपण सगळ्यांनी कोणताही जातीभेद धर्मभेद न करता, जगात दोनच जाती आहे, स्त्री आणि पुरुष, चांगलं काम करावं या दृष्टिकोनातून मी जरी मराठा असलो तरी पण जातीभेद न करता त्या सर्व महापुरुषांनी सर्व जाती धर्माला न्याय देण्याचे काम केलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, अमोलसारख्या कार्यकर्त्यांनी हे सगळं काम या महापुरुषांचं पुढे नेण्याचं काम करत राहिलं पाहिजे. तुम्ही एक बघा, अनेक पुढारी असतील, आमच्याकडून तुम्हाला जे आम्हाला द्यायचं ते देणार आहोत, परंतु अशा पद्धतीने की एक मीटिंग घेऊन सगळ्या मंडळांना बोलवलं, पत्रकार सुद्धा कौतुक करतात की शिवजन्म उत्सवला सुद्धा अशाच प्रकारे सगळे मंडळ एकत्र केले जातात, त्यांना बोलवलं जातं आणि त्यांना आम्ही आमच्याकडून मदत करतो. आजही आमचं आणि अमोलचं ठरलं की नाही, आपण सगळ्यांना नाश्ता ठेवू, सगळ्यांना एकत्रित बोलू आणि 12 तारखेला आपल्याकडून जी मदत करायची ती त्यांना आज करू. आणि त्याच पद्धतीने आज तुम्हाला या ठिकाणी बोलवलं. तुम्ही सगळ्यांनी अगदी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवा. बाबासाहेबांनी जी शिकवण दिली की आपण खूप शिकलं पाहिजे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे बाबासाहेबांचे वाक्य आहे. खरं तर बाबासाहेबांचं आमच्या समाजाने खूप कौतुक केलं पाहिजे. आज मराठा समाज आरक्षणासाठी फिरतोय, पण हेच आरक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहितानाच सांगितलं होतं की आपण तुमच्या मराठी समाजाला आरक्षणाचा मुद्दा टाकू, परंतु आमचे त्यावेळचे जे काही लोक असतील त्यांनी सांगितलं नाही मराठा समाजाला गरज नाही. हे काम पहिलं कोणी केलं? बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. आज सगळा मराठा समाज महाराष्ट्रभर आरक्षणासाठी आंदोलन करतो. ज्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी सुरू केलेली, हे लक्षात घ्या. या महापुरुषांनी एकमेकाला खूप मोठी मदत केलेली आहे, एकमेकाचं मान सन्मान ठेवलेला आहे. तोच मान सन्मान आपण सुद्धा जातीभेद धर्मभेद न करता ठेवला पाहिजे. अमोलला आम्हाला खूप आनंद होतो की आज Nashik जिल्ह्यातून मुलं आलेले, अनेक मंडळ सिन्नरचे आहेत, इगतपुरीचे आहेत, त्र्यंबकेश्वरचे आहेत, Nashik तालुक्यातले आहेत, Nashik शहरातले आहेत, Nashik रोडचे आहेत, देवळाली कॅम्पचे आहेत, सगळी मंडळं या ठिकाणी आले, आम्हाला आनंद वाटतो. आणि त्यांना एक वाटतं की नाही आपण दिनकर पाटलांकडे, अमोल पाटलांकडे गेलो पाहिजे. आणि तुम्ही येतात तो आम्हाला खूप आनंद होतो. तुम्ही आज आलात, आम्हाला आनंद झाला आणि आम्ही तुमचं स्वागत करतो. आम्ही आता अमोल तुम्हाला नावं वाचेल त्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक तुमच्या मंडळाचा जो मंडळाचा कार्यकर्ता असेल त्यांनी या आणि तुमची वर्गणी घ्या. आणि मग वर्गणी घेतली का मग बसायचं तर बसा, तुम्ही म्हणशील तर आम्हाला लगेच निघायला सांगितलं तर तुम्हाला वाटलं तर बसून राहा सगळ्यांचं होतं, अन्यथा तुम्ही तुमच्या पुढच्या कामाला चला.
तसेच यावेळी युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल दिनकर पाटील यांनी मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी यांचे आभार मानून मनोगत व्यक्त केले.
त्या पद्धतीने उद्यान असतील, जलकुंभ असतील, विविध विकास कामांच्या माध्यमातून अनेक महापुरुषांचे नाव आम्ही या ठिकाणी सर्व धर्मांना समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या दिनकर अण्णा पाटील यांच्या माध्यमातून आम्ही सर्व करत असतो. मी आपल्या सर्व युवकांना विनंती करेन की Nashik शहरामध्ये, Nashik जिल्ह्यामध्ये आपल्या जेव्हा जेव्हा कुठल्याही प्रकारच्या अडचणी, कुठल्याही कामामध्ये आमच्याकडे कधी या, त्या ठिकाणी आपण आपल्याला मदत करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि मी आपल्याला सांगेल का जेव्हापासून महापालिका स्थापन झाली त्यापासून या भागाचं नेतृत्व ते दिनकर अण्णा पाटील दादा पाटील करत असतात आणि आम्हाला या ठिकाणी काम करत असताना अतिशय आनंद होतो की आमच्या भागातील युवक सर्व अतिशय जोमामध्ये सर्व कार्यक्रम करत असतात. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी सर्वांनी कार्यक्रम करा. आपण या ठिकाणी आला, मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पुढे न्यायचे काम करत राहायचं आहे. महामानवाची जयंती देशातच नाही तर जगभर साजरी होते. या युगपुरुषाने देशाला घटना दिली. घटनेच्या आधारे प्रत्येकाला न्याय देण्याचे काम महामानवाने केले. आपण जे माणूस म्हणून जगतो ते या महामानवामुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच. ज्याप्रमाणे महापुरुषांनी एकमेकांना सहकार्य केले, कोणताही दुजाभाव केला नाही, त्याप्रमाणे सर्वांनीच कोणत्याही प्रकारचा जातीभेद, धर्मभेद न करता मोठ्या उत्सवात भीम फेस्टिवल साजरा करायचा आहे, असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.